Gajanan Maharaj की जय, श्री गजानन जय गजानन, गण गण गणात बोतेचा जयघोष करत प्रकट दिनाच्या निमित्ताने श्री Gajanan Maharaj शेगाव सांस्कृतिक मंडळाच्या वतीने गेल्या 3 दिवसांपासून विविध धार्मिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. दररोज सकाळी 6 ते 7 मंगलवाद्य, काकड आरती, भूपाळी, 9 ते 10च्या सुमारास पादुकास दुग्धाभिषेक, रुद्रपूजा, 10 ते 12पर्यंत सामूहिक गजानन विजय ग्रंथाचे पारायण झाले. दुपारी 1 ते 5 या वेळेत Solapur आतील मुक्ताई, गुरुमाई, मार्कंडेय, दुर्गामाता, द्वारकाधीश, स्वरा, रेणुका, दुर्गा महिला भजनी मंडळांचा कार्यक्रम झाला. मंगळवार रोजी सायंकाळी डॉक्टर संध्या जोशी आणि त्यांच्या शिष्यगणांसमवेत, तर बुधवारी दीपक कलढोणे यांच्या भक्तिगीते शास्त्रीय गायनाचा कार्यक्रम यास रसिकांनी भरभरून दाद दिली. दिनांक 20 गुरुवार रोजी प्रकट दिनाच्या निमित्ताने सौव श्री विजयकुमार सिंघव आणि सौव श्री विश्वनाथ कुलकर्णी यांच्या हस्ते श्रींच्या मूर्तीस दुग्धाभिषेक करण्यात आला. यावेळी संस्कार भारतीमार्फत सुंदर रांगोळी रेखाटण्यात आली होती. सर्व भाविकांचे लक्ष रांगोळीकडे आकर्षिले गेले. श्री गजानन विजय ग्रंथाचे पारायण झाले. दुपारी 12 वाजता गुलालाचा कार्यक्रम झाला. त्यानंतर मंडळाचे अध्यक्ष जयप्रकाश पाखरे, उपाध्यक्ष विजयकुमार, कार्यवाह गुरलिंग कन्नूरकर, सहकोषाध्यक्ष नारायण जोशी यांच्यासह सर्व संचालक आणि भक्तगणांच्या समवेत महाआरती करण्यात आली. सायंकाळी 5 वाजता श्रींच्या पालखीची मिरवणूक काढण्यात आली. मंडळामार्फत भक्तगणांसाठी 20,000 मोतीचूर लाडू महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. दिवसभरात 15,000पेक्षा अधिक भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. याप्रसंगी रक्तदान शिबिराचे आयोजन दमाणी रक्त संकलन केंद्रामार्फत करण्यात आले होते. त्यामध्ये भाविकांची सर्वात अधिक संख्या होती. मंडळाचे अध्यक्ष जयप्रकाश पाखरे यांच्या हस्ते रक्तदान शिबिराचे उद्घाटन झाले. प्रकट दिनाच्या सोहळ्यासाठी मंडळाचे तरुण विश्वस्त नितीश पाखरे, प्रफुल्ल सिंगी, यश पाटील, संदीप कन्नूरकर, राजीव घाटे, महेश अक्कलकोटे, वेदांत कन्नूरकर, संस्कार कन्नूरकर, शेखर फुलसरे कोल्हापूर, मंडळाचे व्यवस्थापक सिद्धेश्वर कुर्ले, रमेश भंडारे, विशाल बागल पुणे, तन्नू शेख, त्याचबरोबर चंडक तंत्रनिकेतनचे राष्ट्रीय स्वयंसेवक योजनेचे 50 आणि श्री गजानन उपासना केंद्राच्या 50 स्वयंसेवकांनी विशेष परिश्रम घेतले. श्रींच्या दर्शनासाठी रांगांची खास सोय करण्यात आली होती. खाजगी वाहनासह सोरेगाव मार्गे ये जा करणाऱ्या महापालिका परिवहन बसेस मंदिरामार्गे वळवण्यात आल्या होत्या.
सध्या श्री Gajanan Maharaj शेगाव चे सोरेगावला जे आमचं मंदिर आहे त्याचा मी अध्यक्ष आहे आणि दरवर्षी आम्ही Gajanan महाराजांचा प्रगट दिन साजरा करतो. यावर्षी 18, 19, 20 तारखेला हा सोहळा आला. 20 तारखेला आजच्या दिवशी गजानन महाराजांचा प्रगट दिन होता आणि मग आमचे 3 दिवस कार्यक्रम असतात. 18, 19, 20ला 3 दिवस असे सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत कार्यक्रम होतात. सकाळी पहाटेची आरती, भोपाळी, त्याच्यानंतर सकाळची आरती, नंतर 12ची आरती, नंतर तो संध्याकाळची आरती 18-19ला असते आणि 10च्या आसपास दुर्गपूजा आम्ही काही त्यांना बसवतो, तीसुद्धा चांगल्या पद्धतीने केली जाते. मुख्य कार्यक्रम आमचे प्रगट दिनाच्या दिवशी असतात. प्रगट दिनाच्या दिवशी कार्यक्रम सकाळपासून सुरू होतात आमचे, पहाटेपासून, आणि ते खूप चांगल्या पद्धतीने राबवले जातात. सकाळची भोपाळी आरती, त्याच्यानंतर रेग्युलर आरती, नंतर 9 वाजता दुर्गपूजा असते आणि मग परत 12 वाजता. आणि आमचं Gajanan Maharaj पोथीचं गजानन विजय ग्रंथ जो आहे त्याचं 18, 19, 20 हे 3 दिवस पारायण होतं. आमच्याकडे आता नुकताच आम्ही पारायण हॉल बांधलेला आहे. त्या हॉलमध्ये साधारण 150 ते 200 भक्तांनी पारायणामध्ये भाग घेतला आणि ते पारायण झालेलं आहे. आणि 3 दिवसामध्ये ती संपूर्ण पोथी वाचून पूर्ण झाली. आणि आजच्या 20 तारखेच्या दिवशी पारायण प्रगट दिनाच्या दिवशी दुपारी महाप्रसाद असतो आमचा. दुपारी सकाळी 10 वाजल्यापासून ते दुपारच्या 3 वाजेपर्यंत जवळजवळ 10 ते 11 हजार लोक जेवण करून जातात. आम्ही साधारण 1.5 टन डाळीचे लाडू केलेले आहेत, 11,000 लाडू केलेले आहेत, त्याचं प्रसादामध्ये वाटप होतं. आणि दिवसभरात सकाळी अगदी 7 वाजल्यापासून ते रात्री 10-11 वाजेपर्यंत जवळजवळ 15 ते 18 हजार भक्तगण Solapur आतून येऊन दर्शन घेऊन जातात आणि उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतो त्याच्यामुळे. आणि ही हळूहळू प्रति शेगाव नगरी व्हायला लागलेली आहे आणि आमचा त्याचा हळूहळू प्रयत्न चाललेला आहे आणि भक्तांची पण आम्हाला साथ मिळते, त्याच्यामुळं तर हे आम्ही करू शकतो. भक्तांच्या वर्गणीतूनच हे आमचं सगळं आत्ता जे बांधकाम चाललेलं आहे. आता याच्यापुढे आमचा असा मानस आहे की एक अन्नक्षेत्राचं हॉल बांधायचा आहे 18 बाय 50चा, जेणेकरून 60 ते 70 जण जेवायला एका वेळी बसू शकतील, टेबल खुर्च्या अशा मांडून स्वतंत्र स्वयंपाकघर करायचं आहे. आणि 2 छोटी आम्ही मंदिरं बांधतोय, राम, लक्ष्मण, सीता आणि हनुमानाचं 12 फूट बाय 12 फुटाचं आहे.